डोंबिवलीहून पंढरपूरला दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या बसचा मध्यरात्री मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये भीषण अपघात झाला आहे ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायी बातमी समोर आली बस आणि टँकरच्या धडकेत बस वीस फूट दरीत गेल्याने हा अपघात घडला अपघातग्रस्त वाहनातील सर्व प्रवासी हे डोंबिवली आणि निळजी लोडा परिसरातील आहेत या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेले आहेत जवळजवळ बेचाळीस जण जखमी झालेले आहेत तर जखमींना एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेले आहेत पोलीस पथक फायर ब्रिगेड त्यानंतर वाहतूक यंत्रणा हायवे पोलीस हायवे मदत केंद्र अशा अनेक सेवाभावी संस्थांनी मिळून सर्व जखमींना बाहेर काढले रिपोर्ट डोमिल्ड फास्ट कल्याणहून पंढरपूरकडे जाणारी ही बस होती वारकऱ्यांची बस होती वारीसाठी हे सर्व वारकरी निघाले होते परंतु किलोमीटर मुंबई पुणे एक्सप्रेस वेचा किलोमीटर पाच दरम्यान ही बस आलेली असताना समोर प्रतिबिंबित या एक्सप्रेस प्रतिबिंबित वाहन आहे ट्रॅक्टर तो ट्रॅक्टर ट्रॅक्टरला मागून धडक बसलेली आणि त्या धडकेमुळे बस ही उलटली आणि खोल खड्ड्यामध्ये पडली खोल खड्ड्यामध्ये पडलेले असताना त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बसमधील बरेच प्रवासी अ जखमी झाले होते त्यांना काढण्यासाठी त्या ठिकाणी आय आर बी पेट्रोलिंग असेल देवदूत यंत्रणा असेल डेल्टा फोर्स असेल महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सदस्य असतील महामार्गाच्या सर्व पोलीस यंत्रणा म्हणजे वाहतूक पोलीस यंत्रणा असेल नवी मुंबई पोलीस असेल मुंबई पोलीस अशा सर्वांनी मिळून त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण केलेलं आहे मदतकारी पूर्ण केलेल्या काही फायर ब्रिगेडच्या टीम देखील ठिकाणी ठिकाणी आल्या होत्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थे आमचे वीस टीम मेंबर ते ते होते या ठिकाणी काम करत होते या अपघातामध्ये जवळजवळ चोपन्न प्रवासी होते आणि दोन ट्रॅक्टर मधले जे प्रवासी होते असे एकूण चोपन्न पंचावन्न पन, पन दरम्यान ह्या लोकांची संख्या होती त्यामध्ये दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली कारण आपण सर्वांना मदत करत होतो आणि सर्वांना सर्व जखमींना आमच्या सर्व एमजे हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये रवाना केले परंतु जणांचा मृत्यू झाल्याची आम्हाला माहिती मिळाली आहे बस आणि बसमध्ये अ दोन व्यक्ती जागीच मृत्यू एक महिला होती अंदाजे पाऊन ते एक च्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे वर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम आ, जे एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जे एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली बाकी आहे, आहे बाकीचे लोक, जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत त्यांच्यावर उपचार चालू आहे सर ॲक्सिडेंट कसं झालं होतं कुठे किती खाली बस गेली होती एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेस वेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आषाढी एकादशीसाठी चालले होते हो हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते काय बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली निळजे लोढा या भागातील रहिवासी होते क्षेत्र पंढरपूर येथे निळजे गाव आणि पंचकृषेतील भाविक बसले जात असताना था एक अचानक असा त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये वारकरी भाविक हे घर झालेले आहेत तर त्यांच्या आत्म्यात भगवान पांढर इस्क। पंढरीश परमात्मा हा शांतीदेव हे श्री माऊली सांप्रदायिक मंडळ जोडाऐव निळजे त्याच्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे त्यांनी पं पंढरपूरकडे रवाना होताना आपल्या गाड्या सावकाश चालवाव्यात आणि जपून चालवाव्यात